हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत उपवासाचा पूलाव. हा पुलाव एकदम टेस्टी असा बनतो. पुलाव तयार करण्यासाठी या ठिकाणी मी 2 वाटी भगर घेतलेला आहे. याला आपण वरई असंही म्हणतो. भगर निवडून पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीवर निथळून घ्यायचं आहे. आता इथं गॅसवर कढईमध्ये मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं टाकायचं आहे. खोबरं तुपामध्ये लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, खोबऱ्याला लालसर कलर आलेला आहे. हे खोबरं काढून घेऊ. त्यानंतर या ठिकाणी मी अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत. काजूला हलकासा लाल कलर आल्यानंतर त्यामध्ये आपण बेदाणे टाकून घेऊ. बेदाणे पाव वाटी घेतलेले आहेत. काजू आणि बेदाण्याचं प्रमाण आवडीनुसार ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपण पनीरचे तुकडे परतवून घेऊ. इथं मी 150 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीरही लालसर कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहे. बटाट्याच्या फोडीही लालसर कलर येईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा, बटाटा चांगला फ्राय झालेला आहे, काढून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. त्यामध्ये 4 लवंगा, 1 छोटा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. 3 ते 4 वेलची अर्धवट फोडून घेतलेल्या टाकायच्या आहेत.
3 ते 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून त्यामध्ये टाकून घेऊ. 1 चमचा आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे. आता यामध्ये मी एक गाजर चिरून टाकलेला आहे. तुम्हाला गाजर टाकायचं नसल्यास तुम्ही स्किप करू शकता. गाजर तेलामध्ये हलकंसं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण निथळून ठेवलेली भगर टाकायची आहे. आता यानंतर बटाट्याच्या ज्या फोडी आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत त्यापैकी थोड्याशा फोडी यामध्ये टाकून घेऊ. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ, मिठाऐवजी तुम्ही या ठिकाणी सैंधव मीठ वापरू शकता. फ्राय करून घेतलेल्या खोबऱ्यापैकी थोडंसं खोबरं यामध्ये टाकून घेऊ. पनीरचे थोडेसे तुकडे टाकायचे आहेत. त्यानंतर तळून घेतलेले काजू आणि मनुके थोडेसे यामध्ये टाकून घेऊ. आता या ठिकाणी 4 वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. 2 वाटी भगरसाठी 4 वाटी गरम पाणी ते आपण टाकून घेऊ. आता हे सर्व मिक्स करून यावर झाकण ठेवायचं आहे. लो फ्लेमवर आपल्याला हे 2 मिनिटाकरता झाकून ठेवायचं आहे, कारण भगर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. या ठिकाणी बघा, यातलं बरंचसं पाणी आटलेलं आहे आणि भगर ही शिजत आलेली आहे. आता यामध्ये आपण राहिलेले सर्व बटाटा, काजू, बदाम आणि पनीर टाकून घेऊ.
बटाट्याच्या फोडी, त्यानंतर फ्राय करून घेतलेले काजू आणि मनुके, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे, पनीरचे तुकडे, भाजून घेतलेलं खोबरं टाकायचं आहे. त्यानंतर 1 चमचा तूप. आता यावर झाकण ठेवून परत आपण हे 2 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा पुलाव तयार झालेला आहे.